नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिवशासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक आहे 6/10/2024. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये फ्लावर कोबीचे लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज देखील आवक आपल्याला बऱ्यापैकी नारायणगाव मार्केटमध्ये फ्लावर कोबीची पाहायला भेटत आहे. चला तर जाऊया फ्लावर कोबीचे लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर मोठ्या प्रमाणात लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करायला मित्रांनो विसरू नका. मी सर्व व्ह्युअर्सचे मनापासून आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये. फ्लावर.
180, 200, 211, 15, 21, 51, 51, 55, 60. हेच वक्कल आहे वेगवेगळे. 270, 270, 270, 270. असा माल परत भेटणार नाही. 270, 270, 270. बोलतोय हो साहेब, हे चांगले घ्या ना, जास्त काय प्रॉब्लेम आहे तेच आहे. 270, 270 मान शिव मार्का आपल्याला दोन त्याला मान चार हे मान फुल्ली मार्का चला हो, हे काय प्रसाद दोन
270 झाली फ्लावर, 270 रुपये 10 किलो म्हणजे 27 रुपये किलो.
बारीक आहे. हे किती आहे? नाही रे, बोलून घे रे, चांगला माल घे. चला 250, 51, 55, 60, 260, 260, 260, 260, 260.
फ्लावर.
मध्ये आता पानं छाटले बघा ना जरा.
चला 260, 260, 260 रुपये, 260 रुपये, 260 रुपये, 260 रुपये, 260 रुपये. ये मार्का, हे दोन मान फुल्ली मार्का.
260 रुपये बीट झालं फ्लावरचं.
81, 81 रुपये, 81 रुपये, 85 रुपये.
कोबी.
असू द्या ना.
हे पाच वेळा मांडरे पाहिजे.
5 मिनिटाची पुट्टी बंद होतो आपण, नंतर फाडायला लावतो.
माल थोडा हलका आहे.
हलका आहे, पावसाने भिजले. काल पाऊस झाल्यामुळे जरा प्रॉब्लेम झाला आज मालाला, त्याच्यामुळे जरा आज माल वल्ले आहेत.
चला 81 रुपये, 81 रुपये, 81 रुपये हाय कुणी?
Okay, thank you Avadhoot sir.
81 रुपये, 81 रुपये, 81 रुपये. सगळे घे ना, 30 आहे ना. हा 30 आहे.
माल वल्ला आहे. अवधूत सरांनी आपल्याला माहिती दिलेलीच आहे.
81 रुपये, 81, 85 याला 10 मांडवी.
काल पाऊस झाला, 85 रुपये बाजारभाव झाला कोबीला, म्हणजे 8.5 रुपये किलो.
हे नको मांडू रे, देतो ना मी, राहून दे.
कोबी.
चल चला बोला किती या
हा माल सुका आहे ना, सुका माल आहे.
इथं 700 नाही बोल.
पाहूया काय बाजारभाव भेटतोय.
100 रुपया.
100, 11, 12, 51, 151, 55, 160, 160, 160, 65, 165, 165, 165, 3 वार.
165 रुपये बीट झालं.
अर्ध्या अर्धे.
माल सुका होता.
किती आहे? पाच.
फ्लावर.
चला 50 51 55 60 61 70 75 80 90 91 100 101 101 2 5 110 11 12 15 20 21 22 25 30 31 35 36 40 41 50 51 152 53 154 55 160 61 62 65 165 70 171 75 175 76 176 80 180 181 182 182 183 84 85 186 87 187 187 देऊ 188 189 189 189.
हलका आहे ना? हलका आहे ना माल? माल थोडा हलका आहे.
अरे 189 189 ब्रिजेश मार्का.
189 रुपये बीट झालं. माल हलका होता थोडा.
27 इकडे द्या. 22. चला 50 51 55 60 61 65 70 80
काय आहे का?
कोबी
90 100 101 5 10 11 12 15 20 21 22 25 30 130 31 35 135 135 135 135 135 135 देऊ शेठ
कोबी
भारी भारी भारी.
135.
तो तामा शेटला बोलायचं कधी त्यांना.
ले पुढे
बेबी बेबी कोबी
ये बी बोली. चला 135
डिमांड. हो शेट, डिमांड आहे, डिमांड.
2 मिनिट थांबा. चला 135 3 वार 10 यांना मान 10 पूजे 160 170 180 185 190 190 190 190.
फ्लावर
एक नंबर माल आहे. 190 190 190 195 195 195 195. बोलायचं कोणाला? वारे 195 195 लग्न इथं कसं पण होतंय. बुंदी असली तिकडे कोणी.
फ्लावर
जरा फ्लावर 351.
फ्लावरचं वकल आहे. पाहूया काय बाजारभाव भेटतायत.
चला 170 170 170 170 170. बोलतो कोणाला? माल चांगला आहे. 170 170 रुपये. हा मांडू 170 170 170 रुपये 170 रुपये. ये मार्का.
फ्लावर
काय झालं?
8
बघू दे रे, बघू दे शेवट आहे.
एक बदला आहे बरं का शेठ.
कुठे?
तिकडं तिकडे
अहो वल्ल कसं झालं एवढं?
अहो पाऊस आला, काय सांगायचं, ट्रॉली भरायला सुरुवात केली पाऊस नंतर.
कुठं हो? माल थोडा वल्ला आहे पाऊस आला.
वल्ल झालं ना, त्यामुळे गडबड झाली सगळं. वल्ला मालामुळे गडबड झाली. बोला 50 51 किती वाले?
माल एक नंबर क्वालिटी आहे, पण थोडा वल्ला आहे.
आपले 51 52
हा 33.
खाली ना.
80 81 100 101 हा 5 11 20 21 30 31 40 41 51 52 56 57 63 64 69
81. 101 रुपया. 111 रुपये. 22, 31 रुपये, 31. 41. वल्ल बरं का माल, बघून घ्या. खराब होईल. 52 रुपये खराब होईल बरं का माल. 57 रुपये. 64 रुपये. माल बघ, खराब होईल बरं का परत. अरे 72 रुपये तर जाऊ दे.
72 78 178 रुपये 178 रुपये 79 83 183 रुपये 85 89 90 95 95 96 200 रुपये.
कोण आहे? ए, 79 का? जाऊ चल, सोडून देऊ चल. काढ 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 खाऊन काढ.
बोलतो कोणाला? 200 रुपये घेऊ. 200 रुपये 201 रुपये 201 रुपये 2 रुपये 202 रुपये 3 रुपये 4 रुपये 205 रुपये 6 रुपये 206 रुपये 206 रुपये 206 रुपये मांडी यस मार्का.
माल एक नंबर होता पण वल्ला आहे.
चला
फक्त माल वल्ला असल्यामुळं थोडा बाजारभाव कमी झाला, नाही तर एक नंबर क्वालिटी माल होता मित्रांनो.
नाही नाही त्यांनी पाहिलंय मला.